सेलू शहरातील आझाद नगर परिसरात राहत असलेल्या एका 21 वर्षीय तरुणाने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना सोमवार 29 जानेवारी रोजी दुपारी 3:30च्या पूर्वी उघडकीस आली. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन प्रेत शवविच्छेदनासाठी सेलू उपजिल्हा रुग्णालयात आणण्यात आले. याबाबतची माहिती याप्रमाणे. सेलू शहरातील आझाद नगरमध्ये रोहन रमेश खनपटे व 21 वर्ष या तरुणाने 29 जानेवारी रोजी दुपारी 3 पूर्वी आत्महत्या केल्याचे समजताच त्यास शवविच्छेदनासाठी दुपारी 3:50 वाजता उपजिल्हा रुग्णालय सेलू येथे आणण्यात आले. शवविच्छेदनानंतर प्रेत नातेवाईकाच्या स्वाधीन करण्यात आले आहे. नेमके आत्महत्येचे कारण मात्र समजू शकले नाही.